भगवान श्री दत्तात्रेय महाराजांची दिव्यलीळा, देवल ऋषींचा गर्वहरण. आज आपण भगवान श्री दत्तात्रेय महाराजांची एक अत्यंत दिव्य, अद्भुत आणि बोधप्रद लीळा ऐकणार आहोत. म्हणून सर्वप्रथम चारही युगात वास करणाऱ्या, अमोघ दर्शन देणाऱ्या भगवान श्री दत्तात्रेय महाराजांना माझा दंडवत. ही गोष्ट आहे त्रेतायुगात घडलेली, सह्याद्री पर्वतरांगेत वसलेल्या माहूरगड या पवित्र भूमीवरील. त्या काळात देवल ऋषी नावाचे एक महान तपस्वी ऋषी त्या परिसरात आश्रम करून राहत होते. देवल ऋषी अत्यंत बुद्धिमान, विद्वान आणि कठोर तपश्चर्या करणारे होते. त्यांना हे पूर्णपणे उमगले होते की या जगातील सुख क्षणभंगुर आहे. संपत्ती, वैभव, मालमत्ता, पत्नी, पुत्र, नातेसंबंध हे सर्व नश्वर आहे. म्हणून मला या लोकातील नव्हे तर परलोकातील दैवी शक्तींचे अमर सुख प्राप्त करायचे आहे. या संकल्पनेने देवल ऋषींनी तीव्र तपश्चर्या सुरू केली. तपश्चर्या करत असताना एक एक करून अनेक दैवी शक्ती त्यांच्या अधीन येऊ लागल्या. त्यांच्या देहातून तेज प्रकट झाले, त्यांच्या वाणीला सामर्थ्य आले, त्यांच्या संकल्पनेने कार्य सिद्ध होऊ लागले. परंतु जिथे अपार शक्ती मिळते तिथे अहंकारही हळूहळू वाढू लागतो. देवल ऋषींच्या मनात विचार निर्माण झाला, माझ्यापेक्षा श्रेष्ठ कोणीच नाही. इंद्र कोण, ब्रह्मा कोण, विष्णू कोण, महादेव कोण? या सृष्टीचा नियंत्रक जर कोणी असेल तर तो फक्त मीच. हा गर्व अधिक दृढ करण्यासाठी देवल ऋषींनी एक कठोर नियम स्वीकारला. दररोज देवल ऋषी काशीला जात, गंगेचे पवित्र स्नान करत, तिथली थोडी माती आणत आणि माहूरगडावर येऊन ती माती एका ठिकाणी ठेवून दिवसभर अखंड तपश्चर्या करत. त्या तपश्चर्याच्या प्रभावाने ती माती 3.5 हात लांब शिवलिंगात रूपांतरित होत असे. वर्षानुवर्ष ही प्रक्रिया सुरू राहिली. हळूहळू ते शिवलिंग वाढू लागले, आकाशाला भिडले, स्वर्ग व्यापू लागले. त्या शिवलिंगाभोवती इतकी प्रचंड ज्योत निर्माण झाली की 12 कोस म्हणजेच 144 किलोमीटर परिसरात कोणीही देव, गंधर्व, मनुष्य, पशु, पक्षी जाऊ शकत नव्हते. फक्त देवल ऋषी त्या शिवलिंगाजवळ बसून तपश्चर्या करत होते. हे पाहून सर्व देवदेवता भयभीत झाले. स्वर्गात एक महान सभा भरवण्यात आली. त्या सभेत ब्रह्मा, विष्णू, महादेव स्वतः उपस्थित होते. सर्वांनी एकमुखाने सांगितले, जर देवल ऋषी अशीच तपश्चर्या करत राहिले तर संपूर्ण सृष्टीचा नाश होईल. परंतु देवल ऋषी आता इतके सामर्थ्यवान झाले होते की कोणीही त्यांना थांबवू शकत नव्हते. तेव्हा ब्रह्मा, विष्णू, महादेव म्हणाले, आता फक्त एकच उपाय आहे. आपण भगवान श्री दत्तात्रेय महाराजांची शरणागती स्वीकारली पाहिजे. ते सध्या बद्रिकाश्रम येथे अवतार स्वरूपात वास करत आहेत. सर्व देवदेवता भगवान श्री दत्तात्रेय महाराजांकडे गेले आणि करुणेने विनंती केली, हे प्रभू, जर देवल ऋषींचा गर्व थांबवला नाही तर संपूर्ण सृष्टी नष्ट होईल. कृपया आम्हाला वाचवा.
भगवान श्री दत्तात्रेय महाराज मंद स्मित करून म्हणाले, काळजी करू नका, मी स्वतः जाऊन देवल ऋषींची तपश्चर्या शांत करीन. भगवान श्री दत्तात्रेय महाराज मानव वेशात माहूरगडावर त्या प्रचंड शिवलिंगाजवळ येऊन बसले. दुसऱ्या दिवशी देवल ऋषी नेहमीप्रमाणे गंगेचे स्नान करून माती घेऊन आले. तेव्हा त्यांनी पाहिले, माझ्या शिवलिंगाजवळ एक सामान्य मानव बसलेला आहे. क्षणात देवल ऋषींना जाणवले, हा सामान्य मनुष्य नाही. माझे तेज सहन करण्याची शक्ती फक्त परमात्म्यातच असू शकते. तरीही गर्व शिल्लक होता. देवल ऋषीने हात उंच केले, आकाशाकडे नेले आणि माती शिवलिंगावर ठेवली आणि गर्वाने हसून म्हणाले, पहा, माझ्याकडे किती शक्ती आहे. तेव्हा श्री दत्तात्रेय महाराजांनी हात उंच केले, आकाशाकडे नेले
आणि ते शिवलिंग दाबण्यास सुरुवात केली. क्षणातच वर्षानुवर्ष वाढलेले ते शिवलिंग जमिनीत बुडू लागले. देवल ऋषी हादरले. माझी तपश्चर्या, माझे सामर्थ्य सर्व नष्ट होत आहे. तो तात्काळ भगवानांच्या चरणी लोटांगण घालून पडले आणि अश्रूंनी प्रार्थना केली, हे प्रभू, माझा गर्व नष्ट झाला. कृपया या शिवलिंगाचा थोडासा भाग स्मृती स्वरूपात येथे राहू द्या. भगवान दत्तात्रेय महाराजांनी करुणेने त्यांची प्रार्थना स्वीकारली. फक्त 3.5 फूट भाग जमिनीवर राहिला. भगवान म्हणाले, देवल ऋषी, हा शिवलिंग तुमच्या तपश्चर्याची स्मृती म्हणून येथे राहील. माझ्या स्पर्शाने हे स्थान भविष्यात भक्तांसाठी वंदनीय बनेल. देवल ऋषींनी क्षमा मागितली आणि विनंती केली, हे महाराज, आपण येथेच निवास करावा. भगवानांनी प्रेमाने उत्तर दिले, तथास्तु. आजही माहूरगडावर ते शिवलिंग भक्तांना दर्शन देत आहे. महानुभाव पंथाचे असंख्य भक्त त्या स्थानाला वंदन करतात. जय श्री दत्तात्रेय. जय श्री कृष्ण. दंडवत प्रणाम.